बाबा, माझा कंटाळा आला जाम. तेजल, जरा खायला ना काहीतरी, भूक लागले यार.
हा, आले.
हो. हम्म.
घ्या, नाश्ता करा.
अरे वा, ठीक आहे. ये ना, बस ना, खाऊया आपण.
नाही, मी नाश्ता केला, माझं पोट भरलंय.
अरे बस रे, बस, खाऊया ये.
अहो, नको.
अरे बस, खाऊया ये. जरगी खा, चल. अरे, फोन आलाय कोणाचा? हा, कोण? अरे भावा, अरे खूप दिवसातून फोन केलास. अच्छा, ओके ओके. अरे नाही, आत्ता जस्ट आलो रे कामावरून. हा ना, हा, थोडंसं खाऊन येतो ना. अरे नाही रे, नाही नाही, येतो येतो, नक्की भेटू. हो हो, चालेल चालेल, चल चल, मिळतो. ओके.
आता तर बोलली भूक नाहीये, आत्ताच नाश्ता केला आणि सगळं संपवलं.